Palghar जिल्ह्यात दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त ग्रामपंचायत मुरबाड, तालुका डहाणू येथे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली. सर्वाची योजना सर्वाचा विकास या मोहिमेअंतर्गत देशातील सातशे पन्नास ग्रामपंचायतीमध्ये मुरबाड ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली. सदर सभेसाठी पंचायत राज विभाग, भारत सरकार अंतर्गत निवड करण्यात आलेल्या संस्था पिरामल फाउंडेशनचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्व पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक यांना विशेष आमंत्रित करून त्यांचा शाल, पुष्पगुच्छ, भारतीय संविधान उद्देशिका देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सरपंच रवींद्र बेंदर, उपसरपंच स्वप्नील सापटा, ग्रामसेवक छोटू बागुल तसेच पिरामल संस्थाचे प्रोग्राम डायरेक्टर रणजितजी, सुनील गुप्ता, रुखसाना सलमानी, पद्माकांत त्रिपाठी, शाळेतील विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश पडवले, तालुका प्रतिनिधी, डहाणू.
नमस्कार, मी रवींद्र रामा बेंदर, ग्रुप ग्रामपंचायत मुरबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. नक्कीच आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की देशातून सातशे पन्नास ज्या ग्रामपंचायती निवडल्या त्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये एक आमची ग्रामपंचायत आहे. आमच्या या ग्रामपंचायतीमध्ये ज्या जे सर्वांची योजना सर्वांचा विकास या मोहिमेअंतर्गत जे आजचा कार्यक्रम विशेष ग्रामसभा आयोजित केली आणि या संदर्भात ज्या पंच्याहत्तर वर्षावरील आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आम्हाला सन्मान कसा करता येईल आणि त्या पद्धतीने आम्ही आज काम करत आहोत. आणि या या पंच्याहत्तर वर्षावरील जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आम्ही आज सन्मान केला. त्याचबरोबर आम्ही एक एक शपथ घेतली की गावामध्ये एक झाड आईच्या नावे हा एक आम्ही उपक्रम घेतला आहे. त्याचबरोबर आम्ही नशामुक्ती, बालविवाह, त्याबरोबर शिक्षण यासारख्या ज्या आमच्या शपथ आहेत त्या आम्ही शपथ घेतल्या आहे की आमचा गाव या शपथेबरोबर कसा आम्हाला पुढे नेता येईल आणि त्याच्यातून आमच्या गावाचा विकास कसा करता येईल हे आमच्या पूर्ण गा गा आमचे एक मी सरपंच म्हणून किंवा गावातील आमच्या सर्व गावातली जे आमचे सभासद आहेत, सदस्य आहेत, त्याच्यानंतर आमचे कार्यकर्ते आहेत, आम्ही यासाठी झटत आहेत की गाव मा मागे कसा होता आणि आता आम्हाला याच्यातून येत्या काळामध्ये याच्यामध्ये ज्या योजना आहेत त्या योजना कशा आणता येतील आणि आमचा गाव पुढे नेऊन आमच्या गावाला एक वेगळी दिशा कशी भेटेल हे आम्ही याच्यातून करतो आहे. आणि या याच्यामध्ये सक्कोत विशेष करून आमचे जे आम्हाला चॅलेंज आहेत आमच्या गावासाठी, नशामुक्ती आहे किंवा मग बालविवाह आहे, त्याचबरोबर अजून शिक्षण आहे, अजून जे मजूर आमचा वर्ग आहे त्यांना रोजगार उपलब्ध कसा करून देता येईल आणि या संदर्भात आम्ही एक विशेष काही फाउंडेशनबरोबर काम करत आहोत. तर त्या फाउंडेशन आम्हाला कृषी जो काही क संदर्भामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन किंवा त्यासाठी मदत करत आहेत. आणि या मदतीबरोबर जर गावातली जी काही क पुरुष मंडळी किंवा जे कुटुंब स्थलांतर न होता गावातच काही उद्योगधंदा करेल आणि जर गावात थांबला तर त्यांची मुलं शिकतील, मुलं शिकली तर त्याच्या कुटुंबाची, त्या पाड्याची, गावाची आणि आमच्या या देशामध्ये त्यांचं नाव एक चांगल्या पद्धतीने ते कसे रोशन करतील एवढी आमची इच्छा आहे. आणि त्या पद्धतीने शिक्षण किंवा मग बाल बाल समस्या आहेत किंवा मग महिलांचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर आम्ही प पर्यावरण संतुलित आम्हाला कसं राखता येईल यासाठी आमचा जो जंगलाचा जो जंगल भाग आहे तो आम्हाला कसा वाचवता येईल यासाठी आम्ही आमची ग्रामसभा वेळोवेळी प्रयत्न करत आहेत. आणि आमचं गाव कसं चांगलं हिरवंगार राहील आणि ते एका आमच्या या गावातून आमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, देशामध्ये आम्हाला चांगला मेसेज कसा देता येईल हा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि मी सरपंच म्हणून हे मी नक्की अजून यामध्ये नक्की जसं मला करता येईल काही योजना किंवा त्या योजना संदर्भात काही फाउंडेशन आहेत, आमचे काही जाणकार आहेत, त्यांचं मतं घेऊन त्यांच्याशी बोलून आणि त्याचबरोबर ज्या योजना त्या आणून त्याबरोबर आमचा गावचा विकास कसा पुढे नेता येईल किंवा आमचा गाव पुढे कसा येईल, मला बघायचं आहे की आमचा गाव येत्या काळामध्ये थोड्याशा वेगळ्या उंचीवर राहायला पाहिजे आणि जर ते दिसेल तर नक्कीच तो सन्मान आमच्या पूर्ण गावाचा असेल, एवढंच मी बोलू इच्छितो. आणि सरपंच म्हणून हे मी नक्की करेन, माझी इच्छा आहे.
तर आज महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त विशेष ग्रामसभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या विशेष ग्रामसभेचा मुख्य उद्देशच तसा होता की सर्वांची योजना सर्वांचा विकास अंतर्गत ही जी की मोहीम राबवली जाते, या अंतर्गत उन्नत भारत अभियान हे एक अभियान आहे ज्या भारत सरकार पंचायत राजचं भारत सरकार जे आहे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते पिरामल संस्था आहे ती आमच्याशी जोडली गेलेली आहे. ते पिरामल संस्था आणि आम्ही असे एकत्र मिळून आम्ही ग्रामपंचायतचा विकास आराखडा त्या ठिकाणी तयार करणार आहोत. जे शासनाने शाश्वत विकासाची जी ध्येय ठेवलेली सतरा ध्येय आहेत त्या संदर्भात ज्या नऊ थीम्स आहेत, ज्या नऊ थीमवर त्या नि थीमवर आम्ही येत्या काळामध्ये काम करणार आहोत. त्या नऊ थीमच्या संदर्भामध्ये आज या विशेष ग्रामसभेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शपथ घेतल्या गेल्या. कामाच्या संदर्भात असतील, नशामुक्तीच्या संदर्भातले, बालविवाह टाळण्याच्या संदर्भात असतील किंवा व्यसनमुक्तीच्या ज्या समस्या आहेत त्या संदर्भातल्या असतील किंवा स्वच्छतेची जी शपथ आहे ती आणि संविधानाची उद्देशिका या ठिकाणी ते सुद्धा त्याचं त्याचं पठण या ठिकाणी केलं गेलं ग्रामसभेच्या माध्यमातून. आणि त्या ठिकाणी त्या शपथ घेतल्यानंतर या सर्व पंच्याहत्तर वर्ष जे वयावरची जी लोकं होती त्यांना आजच्या ग्रामसभेत विशेष आमंत्रित केलं गेलं आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सत्कार करण्यात आला. आणि येत्या काळामध्ये ह्या थीमवर आपण काम करणार आहोत आणि त्या थीमच्या माध्यमातून ज्या ग्रामपंचायत विकास आराखड्यामध्ये पायाभूत सुविधा असतील, गरिबी निर्मूलन असेल, महिलांचा आरोग्य असेल, ब्ला बालस्नेही असेल किंवा सुशासनयुक्त ग्रामपंचायत असेल, अशा ज्या वेगवेगळ्या नऊ थीम आहेत त्या नऊ थीमच्या संदर्भामध्ये जी जी कामं आम्हाला करता येतील, विकास कामं, त्याचा येत्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आम्ही एक चांगल्या पद्धतीचा ग्रामपंचायत डेव्हलपमेंट प्लॅन, ग्रामपंचायत विकास आराखडा त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि गावामध्ये येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचे जे काही काम आहेत, पायाभूत सुविधा आहेत, त्या उपलब्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.